नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगरच्या एका ठिकाणी. छत्रपती संभाजीनगर हे माझं टार्गेट आहे. आपण बघू शकता ते काळा काळा जे दिसू लागलेले आहे ते मधमाख्याचं घर आहे. मधमाख्या आहे त्या त्या आग्या मधमाख्या आहे. आग्या माख्याचं मोहोळ, मधमाख्याचं मोहोळ म्हणता येईल याला. हे खूपच डेंजर असतं, शक्यतो यापासून दूर राहायचं. ज्याला जाणकार आहे तेच यात जवळ जातं. याचं खूप मोठ्याल्या माख्या असतात, त्या खूप चावतात, त्यामुळं शक्यतो कधीही मधमाख्यांपर्यंत कधी जायचं नाही. किती सुंदर इथं माहोल आहे आणि या माहोलवर जाण्याचा मोह आवरू लागलेला नाही. महानगरपालिकेच्या हद्दीतील हा एक मस्त ठिकाण आहे आणि मी नेहमी नेहमी असंच चांगल्या चांगल्या ठिकाणी फिरायला येत असतो. आज हा एक सुंदर देखावा इथं मला दिसतो. आपण बघू शकता की हे सुंदर असं महानगरपालिकेच्या एरियामध्ये आलेलो आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा हा माहोल आहे आणि नेहमी नेहमी कुठेतरी नवीन नवीन गोष्टी करायला आवडत असत्या. माझ्यासाठी हे काही नवीन नाही आहे म्हणा, पण तरीसुद्धा हे एकदम सुंदर डेव्हलप केलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता खूप शानदार पाणी आणि या पाण्यामध्ये खरंच आज थोडंसं वेगळा चक्कर मारायला भेटला. दररोज दररोज मी कधी शक्यतो लवकर सकाळी निघत नाही, पण आज तर खास दिवस आपल्यासाठी फिरायचा. सकाळी सकाळी मस्त फिरायला भेटू लागलेले आहे.
तर आजचा नजारा खूप शानदार आहे. नक्कीच मी तुम्हाला कुठल्या प्रकारच्या जागेचं नाव सांगणार नाही. माझी मानसिकता आहे की तुम्ही सुद्धा छत्रपती संभाजीनगर साईडचे असाल तर नक्कीच हा एरिया तुम्ही शोधू शकता आणि बघू शकता कोणत्या ठिकाणी आहे. सकाळीच मस्त 6-6:30ला इथं मी आलो, तेव्हापासून मस्त इथं व्हिडिओ काढले सकाळ सकाळच्या माहोलमध्ये. आणि आज तुमच्या सर्वांसंग हा शेअर करण्याचा माझा उद्देश एवढाच आहे की सकाळी सकाळी जेव्हा आपण फिरायला निघतो सर, खरं तर हा माझ्या तब्येतीसाठी एकदम महत्त्वाचा भाग आहे. थकवा येतो, चालणं होत नाही, शरीर वाढलं, किती लांब गाड्या घोड्या असल्यामुळं म्हणून जोऱ्यानं चाललं जातं. बघू शकता म्हणजे जिथं तुम्ही असे हा प्रकार, हे सीताफळाचं झाड आहे, कुठल्या प्रकारचे लावलेलं नाही, हे नैसर्गिक उगलेलं आहे. बघू शकता हे सीताफळाचं पानं आहे आणि ह्या सीताफळाच्या झाडाला कुठल्याही प्रकारचं इथं कोणी उगवलेलं नाही की सुरक्षित केलेलं नाही, परंतु कोणीतरी सीताफळ काढलं आणि त्याच्यातून सीताफळाचं मिक्स झाड आहे, पण सीताफळाचं वेगळं आहे, घंटी वेगळी आहे, ही लालसर आणि ही सीताफळाची आहे. तर अशा प्रकारे निसर्गसुद्धा आपल्या स्वतःला वाढवत असतो आणि त्यातून आपलं अस्तित्व उभं करत असतो. झाड पौधे सगळ्या गोष्टी ह्या सगळं करता. तर हा मस्त असा भाग आहे आणि नक्कीच आपण सुद्धा या सगळ्या गोष्टी करत असताना काही कसं तरी शिकायचं असतं. ते एक सुंदर Gardan आहे, या Gardan वर तुम्ही नक्कीच फिरायला या, चक्कर मारा. मला हे सांगण्याचा ह्या पाठीमागचा उद्देश हाच आहे की कुठेतरी आपण स्वतःच्या शरीराला वेळ देतो, तो वेळ किती मस्त चांगला असायला पाहिजे आणि त्यातून आपण किती भारी. तर हे आहे. धन्यवाद.